नमस्कार मित्रांनो, भारताची अर्थव्यवस्था हल्ली मोठ्या हालचालीमध्ये आहे. रुपयाचं मूल्य कमी होत असताना आरबीआय मोठ्या प्रमाणावर सोने खरेदी करत आहे. पण का आणि याचा सामान्य नागरिकावर काय परिणाम होणार आहे? चला जाणून घेऊया या स्पेशल व्हिडिओमध्ये. नंबर वन आहे आरबीआयची मोठी रणनीती. भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकतंच आपल्या सोने साठ्यात मोठी भर घातली आहे. आता भारत जगातील आठव्या क्रमांकाचा सर्वाधिक सोने साठवणारा देश आहे. सोनं म्हणजे नेहमीच सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. परंतु आरबीआयने एवढ्या मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करण्यामागचं खरं कारण काय आहे? कारण डॉलर दिवसेंदिवस मजबूत होत आहे, रुपयाची किंमत घसरत आहे. अशा परिस्थितीत भारताची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्यासाठी आरबीआय सोने खरेदी करत आहे. हे भविष्यातील आर्थिक सुरक्षितता निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. कारण नंबर थ्री, सामान्य नागरिकाचा याचा फायदा. हे ऐकून प्रश्न पडतो, आपल्याला याचा फायदा कसा होईल? जर आरबीआय सोने साठवत असेल तर भविष्यात सोन्याच्या किमती वाढू शकतात. म्हणजेच गुंतवणूकदारांसाठी ही संधी असू शकते. पण सावधान, सोन्याच्या किमती प्रचंड वाढल्यास सामान्य ग्राहकासाठी सोनं खरेदी करणं कठीण होऊ शकतं. नंबर फोर, जागतिक अर्थव्यवस्थेवरील परिणाम. फक्त भारतच नाही तर जगात अनेक देश आता सोन्याकडे गुंतवणुकीचा महत्त्वाचा भाग म्हणून पाहत आहेत. I am F मधील भारताची स्थितीही मजबूत होईल. या सगळ्यातून एक मोठा संदेश मिळतो, भारत आपल्या अर्थव्यवस्थेला सुरक्षित करण्यासाठी महत्त्वाची पावलं उचलत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आरबीआयची हालचाल भारतीय अर्थव्यवस्थेसाठी योग्य आहे का? तुम्ही सोन्यात गुंतवणूक करणार आहे का? तुमच्या प्रतिक्रियांसाठी कमेंट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि मराठी इन्स्पायर्स इंडियाला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन दाबा. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया.